विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, दोन छत्रपती घडविणारा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, अथांग स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, हे देखणं स्वप्न ज्या महापुरुषानं स्वतःच्या खांद्यावरती घेऊन पित्यानं निर्माण केलेलं स्वराज्य नुसतं वाढवलंच नाही तर त्याचा कैकपटीनं विस्तार करणारे छत्रवीर संभाजी महाराज, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तो बंड केल्याशिवाय राहणार नाही असं सांगणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, घटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुझं गावच नाही का तीर्थ, तो रिकामं कशाला फिरतं असा विज्ञानवादी संदेश देऊन इथल्या बहुजनांच्या डोक्यातली घाण दूर करणारे विदर्भाचे पुत्र संत गाडगे महाराज, संत चोखामेळा, संत नरहरी, संत गोरा कुंभार, संत सेवालाल महाराज यापासून ते हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब या सर्व महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आज आपण आपल्या महाविद्यालयामध्ये भटके विमुक्त दिन साजरा करत आहोत. तर या भटके विमुक्त दिनाची संकल्पना सादर करत असताना या भारत देशावरती विविध आक्रमकांनी आक्रमण केलं आणि आक्रमण करत असताना या भारत देशातील जनतेने, या भारत देशाच्या भूमीने कित्येक आक्रमण स्वतःच्या अंगावरती झेलली. सुरुवातीला झालेलं आर्याचं आक्रमण असेल किंवा त्यानंतर आलेले इंग्रज असतील किंवा इराक इराणचे आलेले अफगाण असतील, या सर्वांचं आक्रमण झेलून स्वतःची संस्कृती कायम अबाधित ठेवण्याचं काम ज्या समाज व्यवस्थेने केलं त्या समाज व्यवस्थेला आपण भटक्या आणि विमुक्त असं म्हणतो. इंग्रजांनी या भटक्या आणि विमुक्त जाती ज्या होत्या त्यावेळेसच्या नोंदीनुसार 1000 पेक्षा जास्त जाती भटक्या विमुक्त जाती म्हणून गणल्या होत्या. या सर्व जातींना गुन्हेगार संबोधलं होतं. त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी सुद्धा तशीच होती. काही केलं तरी ह्या जाती समूह हार मानायला किंवा इंग्रजांचं ऐकायला तयार नव्हतं. मग शेवटी एकच पर्याय होता, काही करून यांना कायद्याचा धाक दाखवून गुन्हेगार म्हणून संबोधून द्यायचं आणि जेलमध्ये टाकायचं. हे चालू असतानाच इंग्रजांचं 150, 175, 250 वर्षाचं राज्य, आपण म्हणताना म्हणतो की 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, परंतु पहिला पोर्तुगीज 1598 साली तो भारतात आला वास्को the gamma 1601 साली, तेव्हापासून ते 1947 पर्यंत 300, 350, 400 वर्षाचा जो कालावधी होता, त्या सर्व कालावधीमध्ये या वेगवेगळ्या आक्रमकाच्या सोबत लढा देऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करणाऱ्या जाती समूहांना आपण भटके विमुक्त जाती असं म्हणतो. आणि या भटके विमुक्त जातीनं स्वतःची संस्कृती, स्वतःची वेशभूषा, स्वतःचं खानपान हे सगळं अबाधित ठेवण्याचं काम केलं. भारत देश 1947 साली स्वतंत्र झाला. भारत देश 1947 साली स्वतंत्र झाल्याच्या नंतर आपण दररोज संविधान म्हटल्याप्रमाणे आपण घटनेची स्वीकृती केली. घटनेची स्वीकृती केल्याच्या नंतर सुद्धा सन 1952 साल उजळावं लागलं आणि तो दिवस होता 31 ऑगस्ट 1952 साली तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती होती त्या समितीनं निर्णय घेऊन या सर्व जाती समूहांना परत भारताच्या मुख्य स्वातंत्र्याच्या प्रवाहात सामील करून त्यांच्यावरील सर्व गुन्हे माफ करून त्यांना भारताचा नागरिक म्हणून जगण्याची परवानगी दिली. या सर्व महापुरुषांच्या कार्यामुळे आज आपण सर्व जाती समूह, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक स्वतंत्रपणे एक भारताचा नागरिक म्हणून जगू शकतो. त्यानंतर भारताच्या घटनेमध्ये वेगवेगळ्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार आपल्या सर्व जाती समूहांना, ज्या काही भटक्या विमुक्त जाती आहेत या सर्वांना एक जगण्याचा अधिकार मिळाला. शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, सगळ्या ठिकाणी अधिकार मिळाला आणि तो अधिकार आपण आज खऱ्या अर्थानं सर्वगुण संपन्न होऊन पुढे नेत आहोत. त्याचाच आजचा दिवस म्हणजेच भटके विमुक्त दिन हा आपण या ठिकाणी आपल्या महाविद्यालयात हर्षोल्लासात स्वागत करत आहोत. तर माझं या ठिकाणी मी आवर्त घेतो, कारण कार्यक्रम भरपूर आहेत. धन्यवाद.